नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे अनिश्रा यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि आम्ही जातोय आचरा बीचला. इथे विघ्नेश आणि अनिरुद्ध रेडी आहेत जाण्यासाठी.
हाय, आम्ही जातोय आचऱ्याला.
चला निघूया.
चला चला निघूया.
तर हे आहे आमचं बांदिवडे गाव आणि आता आम्ही जातोय भगवनगडाच्या दिशेने. तिथे सुद्धा एक पूल आहे आणि नदी आहे तिथे. तिकडचा व्ह्यू पण संध्याकाळचा खूप मस्त दिसतो. जेव्हा सूर्यास्त व्हायला सुरुवात होते तेव्हा खूप छान वाटतं. आणि सगळी अशी झाडं, पोफळीची झाडं आणि नारळाची झाडं. तर हा आहे तो भगवनगडाचा पूल आणि तिथून हे सुंदर असं दृश्य.
ही वाकडी.
तर आता या जंगलातून जातोय. लब्देवाडीचं हे जंगल आहे आणि सगळी सुमशान शांतता आहे. तर इथून आता गाडी पळवतोय, भीती वाटते. आणि हा आहे चढाव. तर अनिरुद्ध एकदम कठीण परिश्रम घेऊन बाईक चालवतोय. फायनली या चढावावर आमची बाईक चढलेली आहे. हे आहे इथून आमचं गाव, बांदिवडे गाव. खरंच गावाला आल्यानंतर किती मस्त वाटतं आणि एकदम शुद्ध हवा मिळते, खूप छान वाटतंय. आम्ही आमच्या गावातून बाहेर आलेलो आहे आणि आता आचरा येईल, आचरा तिटा, ही कोकणातली लाल परी. आता पोहोचलेलो आहोत आचरा बीचला. वाव, सूर्यास्त झालेला आहे आणि मस्त असं वातावरण. तर इथे अनिरुद्ध आणि विघ्नेश मस्त एन्जॉय करतायत, मस्ती करतायत, पाण्यामध्ये पकडापकडी खेळतायत. ते हे जे आहे ते आहे लाईट हाऊस, जे की सपोर्ट सिस्टम आहे सगळ्या ज्या समुद्रामध्ये ज्या बोटी जातात तर त्यांना रात्रीचं दिशा दाखवण्याचं काम हे करतं. शांत असा हा समुद्र आणि त्याचा एकदम आवाज येतोय, तो ऐकायला खूप मस्त वाटतंय. खरंच म्हणजे चिल करतो आम्ही इकडे येऊन गावी आणि खूप छान वाटतंय, रिलॅक्सिंग वाटतंय.
achara beach वर खेळून झाल्यावर मस्त अशी भूक लागली. तर आता विचार केलो की हडीतल्या शेडग्यांची bhaji खाऊक जावचा. तर आता चला तर मग थंय जाऊया bhaji खाऊक.
ठरल्याप्रमाणे आता आम्ही आलेलो आहोत अ, शेडग्यांची bhaji खायला. ती आहे हडीला आणि चुलीवरची मस्त गरमागरम bhaji मिळते. त्या काकी तिकडेच अ, चुलीवर गरम गरम करून देतात ती bhaji आणि खायला खूप मस्त लागते. तर आता मस्त भजीचा आस्वाद घेणार आहे. तर आता गरमागरम bhaji खाऊन झाले आणि आता जातोय घरच्या दिशेने. आता खूप रात्र झाली आहे, तर रात्रीचे वाजले साडेआठ, कारण खूप गर्दी होती तिकडे. त्या काकींकडे खूप गर्दी असते आणि खूप लोक येत सुद्धा होती, पण त्यांच्याकडे अ, bhaji संपलेल्या होत्या. आता त्यांनी बंद करत आलेला तो शॉप आता. तर अ, ही चुलीवरची bhaji जी आहे ती मालवण achara रोड आहे त्याच्यामध्ये जे हडी आहे तिथे मिळते. सो तुम्ही इथे आलात तर नक्की ह्या प्लेसला व्हिजिट द्या, तुम्हाला नक्कीच ही bhaji आवडेल. आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आजचा दिवस खूप छान होता. तुम्हाला जर हा vlog आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट vlogमध्ये. Till then bye.